जालना जिल्ह्याच्या वतीनं परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी अमृत महोत्सव वर्षानिमित्त वेगवेगळे कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहेत. सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, सीड्स कंपन्याचे स्टॉल आहेत, बचत गटाचे स्टॉल आहेत, आरोग्य शिबिर आहे. या ठिकाणी अ, अशा प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम आहेत. सकाळी दहा वाजल्यापासून ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत हे सगळे कार्यक्रम चालले चालणार आहेत. जे जिल्ह्यातले कलाकार आहेत, परतूर मंठा तालुक्यातले कलाकार आहेत, पोतराजापासून, गोंधळ्यापासून, वाघ्या मुरळीपासून सर्व कलाकारांना दिवसभर या कार्यक्रमामध्ये संधी दिली जाणार आहे. त्यांना व्यासपीठ दिलं जाणार आहे आणि भव्य दिव्य अशा प्रकारचा कार्यक्रम असेल. गुरुमाऊली मोरेदादा दिंडोरीचे आहेत, त्यांचं प्रबोधन आहे, ते समाजसुधारक आहेत आणि चार वाजल्यापासून ते सात वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. सर्व सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आहेत. चाळीस ते पन्नास हजार लोक राहतील अशी अपेक्षा आहे.